नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल शेतकऱ्यांसाठी असणार आहे. त्याचं कारण असं, मागच्या काही वर्षापासून शेतकऱ्यांचा फळबागाकडे वाढलेला कल पाहता त्यामुळे आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात शिरगाव येथे सुचिता राणे यांच्या समर्थ नर्सरीमध्ये आलेलो आहोत, ज्यांनी आजपर्यंत महाराष्ट्रात हापूस आंबा आणि केशर आंब्यामध्ये महारत हासिल केला आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर त्यांच्या आंब्याची रोपं जाऊन त्यांनी एक त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना असा दिलासा दिला आहे की त्या आंब्याच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांनी आज लाखो रुपये कमवले आहेत आणि मोठमोठे आंब्याचे बाग केलेले आहेत. मग त्यांच्याकडे आंब्याचे कोणकोणत्या व्हरायटी, आंब्याच्या व्यतिरिक्त कोणकोणते रोपं आहेत आणि कोणते तयार करतात, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आज आपण समर्थ नर्सरीचा फेरफटका मारूया. शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, मी सुचिता राणे, श्री समर्थ नर्सरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यामध्ये आपली नर्सरी आहे. नांदगाववरून बरोबर पंधरा किलोमीटर आपली नर्सरी आहे. आपण सगळ्या प्रकारच्या आंब्याची झाडं बनवतो. शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीची झाडं मिळावी हा आपला मानस आहे. आणि आंबा, काजू आणि नारळ, सोनचाफा हे आपण सगळं बनवतो. विशेष करून केशर आंबा आणि हापूस आंबा हा आपण चांगल्या दर्जाचा बनवतो आणि शेतकऱ्यांना त्यांना चांगलं उत्पन्न मिळावं, चांगला दर्जाचा हे मिळावं असा आमचा उद्देश आहे. त्या पद्धतीत आम्ही काम करतो.
आपण समर्थ नर्सरीमध्ये किती प्रकारच्या आंब्याचे रोपं बनवता?
तरी सर्वसाधारण अगदी सात आठ व्हरायटी आहेत. मेन आपल्या जसं हापूस, केशर त्याप्रमाणे पायरी आहे, रत्ना आहे, सिंधू आहेत, तोतापुरी आहे, असे वेगवेगळे प्रकार, मल्लिका वगैरे असे प्रकार तरी सात आठ प्रकार आपण बनवतो. खास करून आपण कसं आंबा आणि केशर हे आपण जास्त त्याच्यावर हे करतो, कारण ते शेतकऱ्यांना त्याच्यापासून जास्त उत्पन्न हे क-, करू शकतो शेतकरी. त्याच्यासाठी आपण हापूस आणि केशर हे जास्त प्रमाणात आपण त्याचं प्रोडक्शन करतो आणि त्याच्यावर जास्त आपण लक्ष देतो.
तुम्ही हापूस आणि केशर आंब्यामध्ये अगदी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये अग्रगण्य आहात. आपली समर्थ नर्सरी, तुम्ही जे रोपं ठेवता ते किती किती वर्षाचे असतात किंवा किती दिवसाचे विक्रीसाठी ठेवतात आणि त्याचं महत्त्व काय?
हं. ही जी आपली झाडं आहेत ही तीन वर्षाची आहेत आणि ही सहा ते सात फूट हाईटची आहेत. ह्यांना ब्रँचिंग वगैरे पण भरपूर आहेत आणि ह्यांना काही क-, जे आपले शेतकरी आहेत त्यांना पाणी वगैरे नसतं त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ही झाडं ते लोक जास्त प्रमाणात लावायला हे करतात, म्हणजे त्यांना गरज असते पाणी नसल्यामुळे. आणि ह्यांना पाणी जरी तुम्ही नाही घातलं तरी काय प्रॉब्लेम होत नाही. पाणी घातलं तर अतिउत्तम, कारण त्याची ज-, वाढ जोमाने होते, ही झाडं फास्ट वाढतात. पण नाही घातलं, समजा नाही शक्य झालं काही वेळेला पाणी नसेल तर, तरी पण याला काय फरक पडत नाही, ही झाडं मरू शकत नाहीत लावल्यानंतर. आता जे आपण झाड बघितलं ते तीन वर्षाचं होतं, हे झाड आहे दोन वर्षाचं. ह्याचा बुंदा बघा किती मजबूत आहे आणि ह्याची हाईट आता पाच फूट आहे, पाच साडेपाच फूट. हे पण झाड जेव्हा आपण लागवड करतो याची, तेव्हा ह्याला पण तेवढं पाणी असं द्यावं असं काय नाही, पण पाणी दिलं तरी ते व्यवस्थित वाढ होते. आत्तापर्यंत आपण तीन वर्षाची झाडं पाहिली हापूसची आणि दोन वर्षाची पाहिली. ही आपली एक वर्षाची झाडं आहेत, अतिशय सुंदर, त्यांची पानं किती एकदम रसरशीत आहेत बघा. आणि आपण ही जी लागवड आपण ह्या झाडांची आपण लागवड खूप बाहेर पण गेली आहेत आपली झाडं, चंदीगड पासून चंदीगड, अहमदनगर, कोल्हापूर अशा सगळ्या ठिकाणी आपली झाडं बाहेर जास्त जातात. आणि ह्या झाडांना थोडा आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा ह्यांना पाण्याची थोडी गरज असते, कारण आपण एक वर्ष फक्त यांना वाढव, पण रसरशीतपणा जो त्यांचा आहे तो तुम्ही बघा, म्हणजे असं पानामध्ये केवढं हिरवं आहेत पानं पूर्ण, आणि बुंदे वगैरे पण खूप छान आहेत. आणि आपण डबल बाटा बांधतो त्याच्यामुळे बुंद्याचं तसं एवढं हे नाही बघा, बुंदे जाड आहेत, पूर्ण जाड बुंदे. आणि तुम्ही जेव्हा आपण क्वांटिटीमध्ये झाडं जेव्हा लावतो म्हणजे पाच हजार दहा हजार, तेव्हा ही झाडं जास्त क-, शेतकरी आपल्याकडे मागणी करतो आणि त्याच्याकडे जाऊन ही झाडं चा-, बघा, म्हणजे आपल्या झाडाचं जवळजवळ चार साडेचार फूट हाईट आहे आपलं एक वर्षाचं झाड. अशा उत्तम दर्जाच्या रोपामुळे शेतकऱ्याकडे जाऊन झाड चांगल्या प्रतीचं होतं आणि त्याला चांगलं उत्पन्न मिळतं आणि तो चांगलं उत्पन्न काढून त्याला जास्त प्रमाणात त्याला फायदा होतो. आमची ही क-, समर्थ नर्सरी नर्सरीची सगळी टीम जी आहे ते झाडांवर फोकस करून शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं झाड देऊन त्याच्याकडे गेल्यानंतर चांगल्या प्रतीचं उत्पन्न येऊन त्याला जास्तीत जास्त फायदा व्हावा हे आम्ही प्रयत्न करतोय. असं आमच्या स समर्थ नर्सरीचं काम आणि मानस आहे.
ताई, अतिशय उत्तम दर्जाची तुम्ही रोपं ठेवलेत, एक वर्षाचे असतील, दोन वर्षाचे असतील किंवा मग तीन वर्षाचे असतील. अडतीस डिग्री सेल्सिअसमध्ये टेम्परेचर आहे, एवढा कडक उन्हाळा आहे आणि लसलशीत तुमचे ही रोपं दिसत आहेत. हे तुम्ही मेंटेन कसं करता याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
जी तुम्हाला आता ही उत्तम रोपं दिसत आहेत त्याच्या मागे पण आमचं सगळं टीमचं नियोजन असतं, सगळं हे असतं. वेळच्या वेळी पाणी, वेळच्या वेळी फवारणी आणि त्यांना ड्रिंचिंग करणं आणि ते त्याच्यामुळे ही आपली रोपं रसरशीत दिसत आहेत. ही रोपं आपल्या शेतकऱ्याकडे जाऊन चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला मिळावं आणि शेतकरी ह्या रोपांपासून उत्पन्न चांगलं करून खुश व्हावा आणि त्याला जास्तीत जास्त उत्पन्नापासून त्याला फायदा व्हावा आणि झाडं त्याच्याकडे आपली चांगली व्हावी हे आमचं उद्देश आहे.
आपली ही जी आंब्याची रोपं आहेत, जसं केशर आहे, हापूस आहे, महाराष्ट्रात कुठं कुठं डिलिव्हरी करता आणि आतापर्यंत कुठं कुठं विकलेले आहेत तुम्ही?
महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी डिलिव्हरी करू शकतो. आत्ता आपली झाडं चंदीगड, अहमदनगर, पंढरपूर, कोल्हापूर असं बऱ्याच ठिकाणामध्ये गेलेली आहेत आणि आता मागणी पण आहे आणि आपण कुठेही का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण डिलिव्हरी करू शकतो. आपला नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कधीही कॉल करू शकता आणि आपण आपल्या सेवेसाठी, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आपण हजर आहे. हा जो आता आपला सगळा आपण सगळे प्लॉट बघितले त्यामध्ये हा आपला हे सगळा केशरचा प्लॉट आहे. पूर्ण असा हा सगळा केशर आहे आपल्याकडे, म्हणजे अगदी पाच फुटापासून जवळजवळ आठ नऊ फुटापर्यंत आपल्याकडे केशर आहे. हा सगळा प्लॉट केशरचाच आहे. अगदी तीन फूट आहे, पाच फूट आहे, मोठा नऊ फूट आहे. असा हा सगळा केशरचा प्लॉट आहे आपला, पूर्ण केशर आहे.
आपण आतापर्यंत केशर आंबा असेल किंवा हापूस आंब्याची रोपं असतील याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. आंब्याबरोबर आणखीन कोणकोणते रोपं तुम्ही तयार करता?
आता आंब्याबरोबर आम्ही काजूची रोपं तयार करतो. काजूमध्ये वेंगुर्ला सेवन, वेंगुर्ला फोर आणि वेंगुर्ला नाईन हे तीन प्रकारचे काजू येतात. पण वेंगुर्ला फोर आणि वेंगुर्ला सेवन हे काजू जास्त प्रमाणात आपल्याकडे चालतात. नाईन नंबर जो काजू आहे तो आत्ता नवीनच आला आहे, दोन तीन वर्ष झाले आहेत. त्याचं प्रोडक्शन अजून एवढं हे नाही, म्हणजे कमी प्रमाणात हे होतं आहे. पण सात आणि चार हा काजू जास्त प्रमाणात त्याचं उत्पन्न पण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मिळतं आणि त्या चांगल्या प्रकारची चांगल्या दर्जाची रोपं आपण शेतकऱ्यांना तयार करून सेल करतो, म्हणजे देतो.
आता हे जी आपण झाडं पाहत आहोत हे काजूचे, हे किती दिवसाचं रोप आहे हे?
हां, हे एक वर्षाचं रोप आहे.
हां.
एक वर्षाचं आणि दोन वर्षाचं असं दोन ह्याच्यामध्ये आपण रोपं तयार करतो.
हां हां.
आणि तिसऱ्या वर्षी जी दोन वर्षाची झाडं आहेत ती तिसऱ्या वर्षी धरायला चालू होतात. शेतकऱ्याला तिसऱ्या वर्षी उत्पन्न द्यायला चालू होतात.
तुम्ही काजू, हापूस आंबा, केशर आंबा याबद्दल सांगितली माहिती. आणखीन नर्सरी तर खूप मोठी, ह्याच्यात आणखीन कोणते कोणते रोप आहेत जे तुम्ही तयार करून विक्री करता?
आणखीन खूप प्रकारची झाडं म्हणजे फळझाडं आपल्याकडे आहेत. आता हे बघा, हा आंब्याचाच एक प्रकार आहे, तो ए टी एम म्हणून एनी टाईम आंबा असा हा प्रकार आहे. हा वर्षातून तीनदा आंबा येतो.
बिगर मोसमी.
हा हा.
अच्छा.
आणि हा जो आहे हा गमलेस म्हणून फणस आहे. हा गमलेस म्हणजे गम ह्याला येत नाही, जो डिंक फणसाला येतो तो डिंक नाही आहे. ह्याच्यामध्ये पण खूप प्रकारचे आहेत. रुद्राक्ष रेड आहे, संपूर्ण आहे, असे हरिश्चंद्र आहे, हे सगळे फणसामध्ये प्रकार आहेत. त्याचप्रमाणे हा जांभूळ आहे. जांभूळ म्हणजे बाडोली जांभूळ आहे, त्याच्यामध्ये सीडलेस जांभूळ आहे, व्हाईट जांभूळ असे तीन चार प्रकार जांभळाचे आहेत. हे जांभूळ झाल्यानंतर पेरूचे प्रकार आहेत. पेरूमध्ये तीन चार प्रकार आहेत. हे बघा, हे फळ आलेलं पण आता पेरूला आहे बघा, फळ आलेलं आहे. हा आपला थाई पिंक म्हणून पेरू आहे, त्याच्याबरोबर हा लाल पेरू आहे. अशा प्रकारे पेरू आहेत, जाम आहे, लिंबू आहे, अशा सगळ्या प्रकारचे आपल्याकडे फळझाडंही मिळतील. त्याप्रमाणे हे रामबुतान म्हणून एक फळ आहे, लिंबू आहे. लिंबामध्ये दोन तीन प्रकारची लिंबूची झाडं आहेत आपल्याकडे. अशा प्रकारे आपण फळझाडं वगैरे पण ठेवतो. चिकू येणार त्याच्यामध्ये, पेरू येणार, म्हणजे डाळिंब आहे, मोसंबी आहे, हे पण आपण फळं सगळ्या प्रकारची ठेवतो. त्याचबरोबर जसं आंबा काजू आपण दाखवलं फळझाडांमध्ये झालं, त्याचबरोबर आपल्याकडे फुलझाडंही आहेत. फुलझाडांमध्ये विविध प्रकार आहेत. जास्वंद आहे, गुलाब आहेत, मधुकामिनी आहे, बोगनवेल आहे, मधु तसंच वेलींचे वेगवेगळे प्रकार आहेत, गुलाब आहे, मोगरा आहे, रातराणी आहे, असे खूप प्रकारचे आपल्याकडे फुलझाडंही ठेवली जातात. त्याच्यामध्ये बारीक बारीक सारीक बरीचशी व्हरायटी आहेत आपल्याकडे. कुंद आहेत, कमळ आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. बाकीच्या इतर झाडांबरोबर आपल्याकडे हे एक्झॉटिक पण झाडं फळझाडं आहेत. हे ॲव्हॅकडो आहे, सफरचंद आहे, चेरी आहे, लिची आहे, अशा विविध प्रकारची पण झाडं आहेत. त्याच्याबरोबर चंदन पण आहे आपल्याकडे. चंदनाचं आहे, रक्तीचंदन आहे, हे व्हाईट चंदन आहे, अशी बरीचशी झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. सगळ्या सगळ्या प्रकारची झाडं आपल्याला एकाच जागी सफरचंद पण आहे, लिची आहे, अशी अनेक प्रकारची झाडं आपल्याकडे तुम्हाला एकाच जागी आपल्या नर्सरीत उपलब्ध होतील.
मॅडम, तुम्ही आता जिथं उभा आहेत ही जी छोटे छोटे रोप आहेत, कशाचे रोप आहेत हे?
ही आपल्याकडे रोपं आहेत, ही मसाल्याची रोपं आहेत, जे आपण मसाले वापरतो नेहमीच्या जेवणामध्ये. ते लवंग आहे, जायफळ आहे, ऑलपाईस आहे, हिंग आहे, अशा सगळ्या प्रकारची जी मसाल्याची झाडं आहेत, दालचिनी वगैरे, हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. आता आपण नारळाकडे जाऊया. नारळामध्ये आपल्याकडे चार पाच प्रकारचे नारळाची झाडं आहेत. त्याच्यामध्ये काही डॉर्फ व्हरायटी आहेत, काही टॉल व्हरायटी आहेत. डॉर्फमध्ये आपल्याकडे मलेशियन डॉर्फ आहेत, लोटन आहे, टीडी आहे, असे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये नारळ झाल्यानंतर सुपारीचे प्रकार आहेत. सुपारीच्या प्रकारमध्ये मोहितनगर आहे, सिरशी आहे, श्रीवर्धन आहे, मंगल आहे, सुमंगल आहे, अशा चार प्र चार पाच प्रकारच्या सुपारीची ज जाती पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. सर, हे दाखवू तुम्हाला, हे काय माहिती आहे, हे एक जादू आहे. हे आहे सोनचाफ्याचं फूल, पण हे जादूसारखं आहे. जादूसारखं म्हणजे कसं, जे आता हा आपण सोनचाफा पहिलं कसं आपण फक्त ते फूल देवाला आपण अर्पण करत होतो किंवा हे करत होतो, पूजेसाठी वापरत होतो. पण आता ह्याचा वापर एक अत्तरसाठी पण केला जातो आणि शेतकरी आता जास्त प्रमाणात लागवड करायला लागलेत आणि त्यांनी करावी असं मी शेतकऱ्यांना विनंती करते. हे आता चाफ्यापासून जे उत्पन्न आहे ते अनपेक्षित आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी लागवड करावी असं मला वाटतं.